Solapur शहरातील पासपोर्ट ऑफिसपासून सिद्धेश्वर मंदिरावरून पार्क चौक अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाकडे जाणारा हा एक महत्त्वाचा रस्ता आहे. गेल्या 5 ते 6 वर्षापासून हा रस्ता रखडला होता. मात्र पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीमधून 1 कोटी 80 लाखाचा निधी देऊन इथला जो काही जागेचा प्रश्न आहे तो सोडवला. त्यामुळं पासपोर्ट ऑफिस ते सिद्धेश्वर मंदिर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत जाणारा हा दुसरा रस्ता, म्हणजे एकेरी वाहतूक ज्या ठिकाणी सुरू होती त्या ठिकाणचा दुहेरी रस्ता बऱ्याच वर्षापासून बंद होता. तो रस्ता कालच पूर्ण झालेला आहे. त्याचं क्युरिंग म्हणजे यावरती सिमेंटच्या रस्त्यावरती पाणी मारणं किंवा जो क्युरिंगचा पिरियड आहे तो पूर्ण करणं याचं काम फक्त बाकी आहे. लवकरच येत्या 2 ते 3 दिवसात या रस्त्यावरून वाहतूक सुरू होईल. त्यामुळं हा एक अत्यंत महत्त्वाचा रस्ता जिल्हा नियोजन समितीमधून Solapur महापालिकेनं करून घेतला आणि लवकरच हा रस्ता वाहतुकीसाठी खुला होणार आहे.
रोजच्या धावपळीमुळं आपल्याला आपल्या स्किनची काळजी घेणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे तुमच्या स्किनला अल्ट्रा हायड्रेशनची गरज असते. याकरिता आम्ही आलोय नवी पेठेतील हबीब्स येथे. आम्ही आज ट्राय करणार आहे ultimate hydrating facial. Ultra hydration तुमच्या स्किनसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. यामुळे तुमच्या स्किनचं हायड्रेशन वाढतो आणि तुमची स्किन ब्राईट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरचे फाईन लाईन्स आणि पोर्स कमी होतात व तुमच्या त्वचेची रचना चांगली राहते. याच्या असंख्य बेनिफिट्समुळे तुम्ही हे फेशियल नक्की ट्राय केलं पाहिजे. हेअर डॅमेज पासून वाचण्यासाठी स्प्लिट एंड्स रिमूव्हल ट्रीटमेंट सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. याचबरोबर बॉटॉक्स, केरेटिन, स्मूथनिंग सारखे अनेक ट्रीटमेंट तुम्हाला करून घेता येईल आणि दुपारी 1 ते 5 दरम्यान तुम्हाला हॅपी आवरचा लाभ घेता येईल. आणि यांच्याकडे तुम्हाला फक्त आणि फक्त 199 मध्ये हेअरकट करून मिळेल. आत्ताच हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला Share करा आणि तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या आपल्या नवी पेठेमधील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये.